नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आज तीन मार्च दोन हजार चोवीस, अत्यंत महत्त्वाचा असा व्हिडिओ आज आम्ही बनवतोय. आमच्याकडे पाहुणे पण आलेले आहेत, श्री विजय विजय भाऊ घुगे, बरोबर ना?
हो.
आणि
नाना दरगोडे. नानासाहेब दरगोडे.
इथले नाशिकचेच आहेत त्यांचं. आणि हे आमचे काका दरवेळेस तुम्हाला माहिती तानाजीराव गायधनी बाग लावण्याच्या याच्यात पण होते. आणि विषय महत्त्वाचा जो असा आहे की आता साधारणतः तीन साडेतीन महिन्यांचा आपला हा प्लॉट झालेला आहे. फक्त याच्यात आपल्याला जे आहे म्हणजे याचे शेंडे कधी मारायचे असतात, काय असतात हे मी तुम्हाला सांगत असतो. आता आणि शेंडे कसे मारायचे, थांबा मी सांगितलं का शेंडे कसे मारायचे आणि का मारावे लागतात हे आपल्याला सांगायचं आहे याच्यात. कारण की झाड आता काही बरेचसे झाडं जर तुम्ही बघितले तर आता ह्या अशी झाडं आहेत बघा, ही काही काही याची हाईट्स आता वरती झाली आहे बघा, याची हाईट सगळ्यात जास्त झाली आहे, बरोबर. तर आपल्याला काय करायचं आहे, वरचा शेंडा जर मारला तर याला फुटवे चांगले होतील आणि झाड अतिशय डेरेदार तयार होतं. हे करण्यासाठी आपण हे शेंडे मारत असतो. ही मेन छाटणी नाही आहे आणि कात्रीचा उपयोग नाही करायचा आपल्याला, हाताने हलक्या हाताने शेंडे मारायचे आहेत. तसे हे अनुभवी शेतकरी आहेत हे सगळे, बरोबर. आणि सगळ्यांचं वय, तुमचं वय किती आहे?
सिक्स्टी एट आहे सगळे,
सगळे साठच्या वरती आहे आणि सगळ्यांना शेतीची अतिशय आवड आहे असं, बरोबर ना?
अडुसष्ट आहे सगळे.
सगळ्यांना शेतीची अशी अतिशय आवड आहे. तुम्ही स्वतः किती एकर लावलाय?
मी चार एकर लावलाय.
चार एकर प्लॉट लावलाय. त्यांच्या सगळ्या टीमला ते सांगत असता, सगळ्या टीमला त्यांनी उत्साहित केलं, सगळं केलं आणि स्वतःही करताय. आज एवढ्या सगळ्या कामाच्या याच्यात ते परत एकदा भेटायला आले, दुसरी भेट आहे त्यांची ही. तर चला प्रात्यक्षिक करू आपण. कसं करायचं बघा, हलक्या हाताने तुम्हाला मी जसं सांगितलं करा.
हो
या हलक्या हाताने हा जो ही जे आहे ना हा शेंडा आपल्याला फक्त काय करायचा, हा बस हलक्या हाताने असा तोडला, हा जे वरती गेलेले शेंडे ते एकदम हलक्या हाताने, ओके, असंच घ्या असं पुढचं पण.
हो
ह्या अशा पद्धतीने आपल्याला आहे ना सगळे म्हणजे एकदम साधारणतः एक माणूस एका दिवसात एक एकरचं करून टाकेल, बरोबर. हे बघा, हे असं आहे. म्हणजे हे सगळे जे शेंडे आहेत काही काही आता आता याला तशी हा आहे, याला काही करण्याची गरज नाही आहे. हा एक शेंडा आहे बघा,
हो
करा याला, याला पण हा पण जो आहे ना, समजा आता तुम्ही इथं जो आहे समजा हा एवढा घेतला तरी चालतो, काही प्रॉब्लेम नाही. आणि जे छोटे छोटे जे असे हे आहेत कळ्या, या तर कळ्या आपण प्रत्येक वेळी काढायच्याच आहे बघा.
कळ्या पण काढून द्यायचं.
इथं ह्या कळ्या आहेत, कारण की कळ्या जर काढल्या तर अजून फास्ट डेव्हलप होऊन जातं झाड. हे बघा आता हा ह्या कळ्या काढायचं काम चालू आहे. म्हणजे आता हे जे आहे म्हणजे बरोबर याची हाईट पण कंट्रोलमध्ये येऊन जाते आणि हाईट कंट्रोलमध्ये आल्यामुळे झाड पण चांगलं डेरेदार होतं आणि कळ्या काढल्यामुळे अजून जी ताकद जी आहे, जी कळ्यांमध्ये जाणारी ताकद आहे ती परत एकदा झाडामध्ये येऊन जाते. करा याचं पण ही ही पण म्हणजे तुमचं पण आता तुमचं ज्यावेळेस राहील ना, हा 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 इथून आहे ना, इथूनच डायरेक्ट घ्या. हां हां एकदम हलक्या हाताने, म्हणजे कात्रीची गरज अजिबात नाही आहे. बरोबर, शाबास. म्हणजे या अशा आता ही तर काढलाय बरोबर, हा इथलं तर आपण काढला बरोबर. हा अजून थोडासा, हां बरोबर.
खाली
आणि हा एक आपल्याला काढायचा आहे बरोबर, म्हणजे हा आपण इथूनही काढला तरी काही हरकत नाही आहे. तसंच तिकडचा पण घ्या, हा बघ हा आहे. म्हणजे या तीन थोड्याशा मोठे आहेत, आपण लगेच त्याचे तीन, शाबास.
हा इथला आहे.
म्हणजे हे असं जर आपण सगळे केले बरोबर, म्हणजे झाड खाली ताकद अजून जास्त येऊन जाते बरोबर. आणि ह्या ज्या फांद्या आहे ना, या फांद्या ह्या अजून ताकदवर होऊन जातात. आणि जेवढे फुटवे चांगले खाली मी दाखवलं होतं आपल्या प्रत्येक झाड जर तुम्ही बघितलं ना, आता हे सगळे आपल्याला खालून येणारे जे या फांद्या आहेत ना, या कमीत कमी तीन ते चार हे फुटवे आपल्याला ठेवायचेच आहे खालचे.
हो. हां हां खालचे काटून काढून टाकतात.
बरेच जण काय करता, काढून टाकता, एकच ठेवता बरोबर.
हां
आता काही काहींनी कसं केलेलं आहे बघा, समजा आता हा ही असं आहे बघा, आता ही आहे, काही काही शेतकरी काय करता, हे इथून काढून टाकता, हे काढून टाकता, ही फक्त एकच ठेवता.
हां एकच आणि एकच ठेवतात.
एक जर हा हे सगळे ठेवायचे, कमीत कमी तीन राहायला पाहिजे.
आपल्याला सगळे ठेवायचे सर. बर.
दोन असेल तर आता जे नॅचरली ते आता समजा हा आता इथं दोनच राहिले बघा, काही प्रॉब्लेम नाही आपल्याला बरोबर.
राहणार हां हा इथं तीन आहे.
हा इथं तीन आहे बरोबर, इथं काही दोन तीन आहेत.
हो.
म्हणजे असे जर सगळे ठेवले व्यवस्थित तर जे झाड तयार होतं एकदम स्ट्रॉंग तयार होतं झाड, भर आपण त्याला जे म्हणतो ना बऱ्यापैकी त्याचं उत्पन्न तुम्हाला चांगलं मिळतं, डेरेदार पण होतं.
आणि डेरेदार पण.
आणि जेवढ्या जास्त फांद्या, जेवढ्या जास्त ब्रांचेस, तेवढे जास्त फळं. मग एका फांदीवरती आपण दोन फळं हे स्ट्रॉंग, तुम्हाला जसं खाली तुम्ही आले ते चक्करला तसे आपण तेवढे फळं हे ठेवणार आहे. आता हे याचं काम उद्या सकाळपासून आपलं चालू होणार आहे. म्हणजे जी हाईट आहे बघा, आता याची हाईट जास्त आहे ना, लगेच आपण याच्या तिन्ही यांचे करा बरं, हे तिन्ही यांचे आपण हलक्या हाताने पकडलं बरोबर. हां थोडा हे बघा, म्हणजे हे यांचं प्रात्यक्षिक पण म्हणजे तुम्हाला लगेच समजाईल झालं हे प्रात्यक्षिक.
झालंच आहे. चालेल सगळं आता डेरेदार होईल सगळं.
हां म्हणजे डेरेदार परफेक्ट होऊन जाईल. हे असं प्रात्यक्षिक आपल्याला सगळं करायचं आहे. आणि हे सगळं करण्या पाठीमागं का बरं, आता याचा प्रॉब्लेम नाही बघा, याची हाईट जास्त आहे बरोबर, हे बऱ्यापैकी थोडं कंट्रोलमध्ये पण तरी थोडंसं करायचं.
हो.
आता याची हाईट याची हाईट जास्त आहे तर लगेच आपण याचा हा शेंडा इथून, हा म्हणजे हा इथूनही कट केला तरी चालतं बरोबर.
हाईट पूर्ण करावंच लागेल. त्याचे ब्रांचेस पण थोडे
हां ब्रांचेस पण जास्त आहे म्हणजे हे हा बस तेवढंच तीन ते साडेतीन.
साडेतीन महिने पण तेवढंच काम आहे.
आता ज्याचा अजून जोरदार झाड झाला असेल तो तीन महिन्याच्या याच्यात करतो. माझं म्हणणं असं असतं की तीन महिन्यानंतरच त्याला तीन साडेतीन महिन्यानंतरच हात लावायचा, त्याच्या याच्याने होऊ द्यायचं.
तोपर्यंत त्याच्या नॅचरल होऊ द्यायचं.
बरेचसे शेतकरी काय करता, मला फोन येत असता, कारण की त्यांचं असं असतं शेंडा मारायचा का, लावलं कुठं नाही तर शेंडा मारायचा, म्हणजे त्याला कुठंतरी तो नवीन वातावरणात सेट होत राहतो, जीव धरायचे याच्यात लगेच तुम्ही त्याला त्रास द्यायचा, त्याला त्रास द्यायचा नाही.
शेंडा मारायचा जीव धरायच्या आत तुम्ही
काही काही तर छाटणी लगेच, कधी छाटणी करू, छाटणीचा विषय फक्त आठ नऊ आणि दहा महिन्यांचं झाड जेव्हा होईल मग तुमच्यावरती तुम्हाला बाजारात कधी आणायचं आहे. आठ महिन्याचं झाड स्ट्रॉंग झालेलं आहे, तुम्ही आठव्या महिन्यात छाटणी घेऊ शकता. त्याच्या सहा महिन्यानंतर बाजारात राहणार आहे. तर सहावा महिना कोणता आहे?
हो,
त्याच्यानंतर नवव्या महिन्यातही घ्या, दहाव्या महिन्यातही घ्या, कधी कधी अकराव्या महिन्यात घ्यावं लागतं, कारण की पुढचं तुमचं कधी येणार उत्पन्न हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
बरोबर.
तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तुम्ही दोघांची पण इथं भेट दिली तुम्ही, धन्यवाद.
सरांनी एकदम चांगलं मार्गदर्शन केलं आम्हाला आणि
नाही, हे सगळं चालू असतं आणि सगळे बरेचसे शेतकरी म्हणत असतात की नंबर टाका. नंबर मी टाकत का नाही, कारण की सध्या खूप सगळे फोन वाढलेत, बरोबर.
हो हो
आणि त्याच्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांचे फोन आहे ना, हां बऱ्याचशा शेतकऱ्यांचे फोन उचलले जात नाही आणि नाही उचलले गेले तर तो वेगळा मेसेज म्हणजे लो शेतकऱ्यांना ते वाईट वाटतं.
महाराष्ट्रभर सगळे आणि मग ते वेगळा मेसेज जातो,
त्याच्यापेक्षा मी सुरुवातीपासून ह्या प्लॉटचं तर मी तुम्हाला दादा सांगतो, सुरुवातीपासून तर आत्तापर्यंत सगळं नियोजन टाकलेलं आहे. म्हणजे याच्यानुसार जर केलं तर कोणत्या डॉक्टर लावायची गरज नाही, कोणाला बोलवायची गरज नाही, कोणाला पैसे
काहीच बोलायची गरज नाही.
तुम्हाला तू तुमचा व्हिडिओ आहे सर, पंधरा मिनिटाला मी पाहत राहतो टाकल्यानंतर.
द्यायची गरज नाही. <laughs> हो बरोबर बरोबर.
आता कालचा परवाच नाही का मी टाकलं होतं बघा, कमेंट्स पण दिली होती.
चालेल, तर धन्यवाद शेतकऱ्यांनो, काळजी करू नका, मेहनत घ्या. आता हे इतके सगळे आपल्या समोर रोल मॉडेल आहेत, माझ्या डबलपेक्षा जास्त वयाचे आहेत. <laughs> धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.